नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी गाड्यावर मिळतात तसे जिभेला चव आणणारे ब्रेड पकोडे. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी, झटपट होते आणि जास्त काही साहित्यांची सुद्धा गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पकोडे बनवण्यासाठी जे बॅटर लागणार आहे आपल्याला ते अगोदर आपण बॅटर तयार करून घेऊ. इथे एक बाउल घ्यायचा आहे. या बाउलमध्ये एक कप मी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही बेसन हे कोणतंही वापरू शकता, घरच्या डाळीचं दळलेले सुद्धा वापरू शकता किंवा विकत्रीचं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तांदळाच्या पिठाने आपले जे पकोडे आहेत ते एकदम क्रिस्पी होतात. यानंतर एक चमचा बेगडी मिरची पावडर टाकायची आपल्याला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट हे कमी जास्ती करू शकता. त्यानंतर इथे एक चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची, एक चमचा घेतलेली आहे इथं. त्यानंतर अर्धा चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. अर्धा चमचा मीठ, मीठ हे तुम्ही चवीनुसार कमी जास्ती सुद्धा करू शकता. अर्धा छोटा चमचा हळद. यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे कडकडीत गरम केलेलं तेलाचं मोहन घालून घ्यायचंय. गरम तेल घातल्यामुळे आपले पकोडे एकदम क्रिस्पी बनतात. आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचंय. मिश्रण हे फेटताना आपल्याला एका दिशेनेच फेटायचंय. तर आता हे आपलं बॅटर व्यवस्थित असं फेटलं गेलंय. आपल्याला अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे ह्याची. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. आणि एक पाच मिनिट आपल्याला याला असंच भिजू द्यायचं हे पीठ. एक कप डाळीच्या पिठासाठी अर्धा कप पाणी ओतलेलं आहे मी ह्या पिठामध्ये. आता आपलं पीठ मुरतंय तोवर आपण ब्रेड कट करून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला ह्या ब्रेडच्या अशा कडा काढून घ्यायच्यात. नाही काढल्या तरी सुद्धा चालेल, पण मी काढते इथं. अशा कडा ह्या ब्रेडच्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. दुसऱ्या पण स्लाइसच्या आपण कडा ह्या काढून घेणार आहोत. तर बघू शकता सगळ्या ब्रेडच्या स्लाइसच्या कडा काढून ह्या झालेल्या आहेत. आता ह्या ब्रेडचे आपण दोन तुकडे करणार आहोत. तर मी इथं त्रिकोणी तुकडे केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही असे सुद्धा कापू शकता, उभे सुद्धा, पण त्रिकोणी छान दिसतात म्हणून मी त्रिकोणी कट केले. तर आपल्याला सगळ्या ज्या स्लाइस आहेत ब्रेडच्या त्याचे अशाच पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे. सगळ्या ब्रेडचे तुकडे करून झालेले आहेत. कढईमध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. कढईमध्ये दीड ते दोन इंच आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. मध्यम आचेवरतीच तेल गरम करून घ्यायचंय आपल्याला. आपण ज्यावेळेस पकोडे तळणार आहोत त्यावेळेसच आपल्याला ह्या बॅटरमध्ये सोडा घालायचा आहे. इथे सोडा बघू शकता तुम्ही, एक ते दोन चिमूटच आपल्याला सोडा टाकायचा आहे ह्याच्यामध्ये, जास्त घालायचा नाही. जर सोड्याचं जास्त प्रमाण झालं तर आपले पकोडे हे तेलकट होऊ शकतात, त्यामुळे एक ते दोन चिमूटच आपल्याला सोडा ह्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि सोडा घातल्यानंतर व्यवस्थित ह्याला एकदा फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आता. आणि ह्या ब्रेडच्या स्लाइसला आपल्याला पिठामध्ये असं डिप करून घ्यायचंय, व्यवस्थित सगळीकडून हे पीठ लावून घ्यायचंय आपल्याला. तर बघू शकता तुम्ही. आणि तेलामध्ये आपल्याला सोडायचं याला. आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला. जर हाय फ्लेम ठेवली तर आपले पकोडे हे तेलकट होऊ शकतात आणि करपू सुद्धा शकतात. पलटून घ्यायचं याला आपण, आणखीन याला एकदा पलटून घेणार आहोत आपण. तर आपले पकोडे हे तळले गेलेत. रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे आपल्या पकोड्यांना. तर आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. क्रिस्प बघू शकता याचा किती कुरकुरीत झालेली आहे. याला एका टिश्यू पेपरवरती आपल्याला काढून घ्यायचे. आता सगळे पकोडे आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले सगळे पकोडे इथं तळून झालेले आहेत. आता ह्या पण पकोड्याला आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचंय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले सगळे पकोडे इथं तळले गेले, तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे आपल्या पकोड्यांना. आता आपण याला सर्व करूया. तुम्ही सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता आपले सगळे पकोडे हे सर्व केले गेलेले आहेत. ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेलं आहे. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.